दर्शको नमस्कार, Parivartan Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पंढरपूर नगरपालिकेची जी निवडणूक आहे ती निवडणूक आता अंतिम टप्प्याकडे आलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर आज संध्याकाळी आणि उद्या हा प्रचाराचा शेवट आहे. दोन तारखेला पंढरपूर नगरपालिकेची जी निवडणूक आहे ती मतदान त्या ठिकाणी सुरू होते. तीन तारखेला त्याचा निकाल या ठिकाणी लागणार आहे. मात्र या सगळ्या निवडणुकीची धामधूम आपण जर पाहायला गेली तर आता ही निवडणूक आहे ती निवडणूक आपल्या निर्णय टप्प्यावरती आलेली दिसून येते. या ठिकाणी भाजपच्या माध्यमातून प्रशांत परिचारक यांनी ही जी यंत्रणा आहे ती स्वतःकडे या ठिकाणी केंद्रित केली आहे. त्यांच्या भोवतीचं राजकारण गेल्या दहा दिवसापासून आपण पाहतो की ते भाजपच्या माध्यमातून असेल किंवा इथल्या पाठीमागच्या तीस वर्षापासून जो काही विकास केलाय त्या सगळ्या माध्यमातून या निवडणुकीमध्ये प्रशांत परिचारक हे केंद्रस्थानी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. या पंढरपूर नगरपालिकेमध्ये निवडणूक लढवण्यासाठी विरोधी गटाकडून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या माध्यमातून विठ्ठलचे माजी चेअरमन असणारे भगीरथ भालके यांच्या ज्या पत्नी आहेत स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या सून आहेत डॉक्टर प्रणिताताई भालके या निवडणुकीच्या रिंगणामध्ये या ठिकाणी उतरत आहेत. तसं खरं तर पाहायला गेलं तर ज्या दिवशी पंढरपूर नगरपालिकेच्या आरक्षणाची सोडत झाली, ज्या ठिकाणी पंढरपूर नगराध्यक्षपद जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी महिलांना झालं आणि त्या दिवसापासून त्यांच्या नावाची चर्चा या ठिकाणी सुरू झाली. आणि एकंदरीतच पाठीमागच्या दहा दिवसापासूनचा झंझावात आपण पाहिला तर दोन्हीकडून आरोप प्रत्यारोप सुरू होत होते. खरी निर्णय जी प्रचार सुरू झाली ती ज्या दिवशी भाजपची म्हणजे भाजपच्या माध्यमातून जे काही नगरसेवक पदाच्या श्यामलताई शिरसट आहे त्या नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी लढवत असताना प्रचार सभा ज्या दिवशी झाली त्या दिवशी पालकमंत्री जयकुमार गोरेंना त्या ठिकाणी हजर राहावं लागलं. प्रशांत परिचारक यांनी या ठिकाणी शुभारंभ करत असताना सुरुवात त्यांची झाली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी मात्र भालकेंचा जो काही आक्रमक पवित्रा आहे तो आक्रमक पवित्रा आपल्याला भाषणाच्या माध्यमातून संपूर्ण पंढरपूर पंढरपूरकरासह तालुक्यात अनुभवला. कारण प्रचार शुभारंभाला जी काही गर्दी झाली होती ती खरं तर गर्दी लक्ष वेधून घेण्यासारखी होती, चर्चा करण्यासारखी होती. आणि हे सगळं जर पाहिलं गेलं तर भालके नावाभोवती जे काही वलय तयार झालं, भालके नावाची जी क्रेज आहे ती क्रेज त्या प्रचार शुभारंभा दिवशी पाहायला मिळाली. मात्र नंतर ज्या वेळेस भालकेंचा प्रचार शुभारंभ झाला आणि कॉर्नर सभा सुरू झाल्या त्यानंतर मात्र कधी नव्हे ते असणारे भाजपचे विधान परिषद माजी आमदार प्रशांत परिचारक त्यांनी तो आक्रमक पवित्रा घ्यायला सुरुवात केली आणि प्रत्येक आरोपाला प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली. पुढच्या विरोधी गटाकडून या सत्ताधाऱ्यांवरती गेल्या तीस वर्षाच्या विकास कामाचा लेखाजोखा मांडा असं आव्हान केलं जात होतं, डिबेटसाठी शिवतीर्थावरती आव्हान केलं जात होतं. मात्र या सगळ्यांकडे जर आपण पाहायला गेलं तर प्रशांत परिचारक हे सातत्यानं आक्रमक पवित्रा घेऊन विकास कामाच्या मुद्द्यावरतीच या ठिकाणी आपल्याला बोललेलं एकंदरीत दिसून येते. कालची जर आपण सभा पाहिली गेली, प्रचाराची यंत्रणा जर पाहायला गेली तर ती सुद्धा लक्ष वेधून घेणार होती आणि निर्णायक वळणावरती ही निवडणूक आहे असं आपल्याला एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं. भाजपच्या बरोबर या ठिकाणी भाजपची यंत्रणा स्वतंत्र आहे, परिचारक यांचा जो स्वतंत्र पांडुरंग परिवार आहे तो गट आहेच आणि जोडीला अवताडे परिवार जे इथले पंढरपूर मंगळवेढचे आमदार आहेत हे अ, आवताडे आणि परिचारक यांची जी जोडी आहे त्या जोडींची किमया आपल्याला काल पाहायला मिळाली. यामध्ये चर्चा सुद्धा झाली की ग्रामीण भागातील लोक आली होती. हे दोन्हीचे झालं. मी ज्या दिवशी नानांचे अ, स्वर्गीय अ, भारत नानांच्या माध्यमातून ग्रामीण भागातला खूप मोठा वर्ग या ठिकाणी त्यांच्याबरोबर जोडला गेलेला आहे. प्रणिताताईंच्या प्रचाराचा शुभारंभ होता त्या दिवशी सुद्धा ग्रामीण भागातील लोक आली, त्यांची चर्चा झाली. काल म, परिचारक यांच्या प्रचार सभेला ग्रामीण भागातून लोकांनी त्यांची चर्चा झाली. मात्र हे सगळं जरी वगळलं तरी विरोधकांना धडकी भरावायला लावणारी एकंदरीतच ही निवडणूक सहजासहजी होणार नाही, निर्णायक टप्प्यावरती होणार आहे. जो टेम्पो, जो वातावरण, जो कल पाठीमागच्या तीन चार दिवसापासून किंवा प्रचार शुभारंभ झाला त्यानंतर जो काय एका bhalake नावाभोवती होता तो मात्र कुठं आता पुन्हा परिचारक पॅटर्नकडे वळलेला आहे का, असं एकंदरीत चर्चा दिसून येते. विकास कामाच्या मुद्द्यावरती बोलत असताना विरोधी गटाकडून सातत्यानं फक्त आरोप केले जातात, मात्र त्या आरोपावरती परिचारक हे दोन हजार सोळाचा जाहीरनामा घेऊन पुढे जातात. मी हे सांगितलं होतं, मी हे केलंय, मी हे करणार आहे, मला हे करायचं आहे, या पद्धतीचं व्हिजन मांडत असताना आता पुन्हा एकदा पंढरपूरकर वासियांच्या मनामध्ये परिचारकांनी विकासाची जी काही गोष्ट आहे ती विकासाची गोष्ट त्यांच्यासमोर मांडायला सुरुवात केली आहे आणि त्याचं व्हिजन या ठिकाणी मांडायला सुरुवात केली आहे. समोरच्याकडून फक्त आरोप जरी होत असले तरी त्या आरोपाला आता परिचारक यांच्याकडून मात्र विकास केलेले विकास कामं करणार आहे ते विकास कामं याचं व्हिजन व्हिजन मांडत असताना आणि ते पुराव्यासह त्या ठिकाणी दाखवत आहेत. एकंदरीतच सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जे काही bhalake यांच्याबरोबरची क्रेज होती, जे चर्चा होती ती चर्चा ते निर्णायक वळणावरती आता परिचारक हे आता कालच्या सभेच्या माध्यमातून पाहिलं गेलं तर त्यांच्याकडे आता हे खेचले दिसून येते. आणखीन प्रचाराला दोन दिवस आहेत. आज संध्याकाळी सुद्धा पालकमंत्री या ठिकाणी जयकुमार गोरे ते या ठिकाणी नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांच्यासाठी सभा घेणार आहेत आणि त्यानंतर मात्र ह्या सभेचं जे वातावरण आहे ते सभेचं वातावरण आणखीन भाजपमय झालंय. ह्या सगळ्यांमध्ये परिचारक यांनी अनेक राजकीय बेरीज केले दिसून येते. काल आपण काही भाजपच्या पदाधिकाऱ्यांची जर बाईट ऐकली असेल तर त्याच्यामध्ये जे काही नॅरेटिव्ह सेट केला गेला होता की या ठिकाणी भाजपचे जुने लोक नाराज आहेत, त्या नाराजीवरती सुद्धा आता प्रशांत परिचारक यांनी पडदा मांडलाय. त्याचं सगळ्यात मोठं कारण भाजपच्या वतीने सांगते येते की जो भाजप पक्ष पंढरपूरमध्ये निवडणूक लढवत असताना सुरुवातीला फक्त चार जागांवरती निवडणूक लढवत होता, तो भाजप पक्ष आता नगराध्यक्ष पदासह जवळपास तीस नगरसेवक जे आहेत, तीस ते चौतीस नगरसेवक आहेत ते कमळ या चिन्हावरती लढत आहेत. एकंदरीत भाजप पक्षाची जर आपण प्रोपगंडा पाहिला, त्यांचा जाहीरनामा पाहिला आणि किंवा एकंदरीत त्यांची जी भूमिका पाहिली तर प्रत्येक ठिकाणी भाजपला त्यांचं ते कमळ फुलवायचं आहे, त्यासाठी ते प्रयत्नशील करतात. मात्र हे राजकारण आहे, त्या राजकारणामध्ये किती त्यांना यश येतं, अपयश येतं ते आपल्याला पुढचं पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र एकंदरीतच सुरुवातीच्या टप्प्यामध्ये bhalake परिवाराकडे जे निवडणुकीचा कल होता, जे वातावरण होतं, जो टेम्पो होता, तो टेम्पो, ती क्रेज कुठंतरी प्रशांत परिचारक यांनी विकासाच्या मुद्द्यावरती आपलं विजन मांडत असताना, आपल्या भूमिका आक्रमकपणे आणि विकासाची भूमिका मांडत असताना आता ते चित्र बदललेले एक ठिकाणी पंढरपूरकरांच्या नजरेत येते. तशी चर्चा पंढरपूरच्या शहरामध्ये दिसून येते. आता ही निवडणूक मात्र निर्णायक वळणावरती आली आहे आणि निर्णायक वळणावरती आली असताना त्याचा कल नेमका आता कुठं जाणार आहे तो आजच्या संध्याकाळच्या सभेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. या राजकीय बातम्यासाठी पाहत रहा Parivartan News.